पहा, आजची वाक्य काय आहेत. आपल्याला या मराठी वाक्यांचं इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे. अगोदर आपण काय करायचं? वाक्य वाचायचं आहे. पाहायचं, मी तिसऱ्या इयत्तेत आहे. आपण कोणत्या इयत्तेत आहे तो इयत्ता आपण बोलू शकता. मी तिसऱ्या इयत्तेत आहे. मी ला आय, मी हे कर्ता आहे. कर्ता एक नंबरला घ्यायचा. एक नंबर झाल्यानंतर मराठी वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द इंग्रजी वाक्यात 2 नंबरला येतो. इथं आहेसाठी एम घ्यायचा आहे. AM, am म्हणजे आहे. I am म्हणजे मी आहे. I am. आता एक नंबर घेतलं, डायरेक्ट शेवटचा शब्द. शेवटचा शब्द घेतल्यानंतर ते उलट क्रमाने यायचं आहे. मीला आय, आहेला एम. आता इयत्तेत, इन स्टँडर्ड, इयत्तेत, इन, इन स्टँडर्ड, स्टँडर्ड म्हणजे इयत्ता. STANDRAD, standard. Standard म्हणजे इयत्ता. इन स्टँडर्ड म्हणजे इयत्तेत. I am in standard. तिसऱ्याला third, THIRD, third म्हणजे तिसऱ्या, तिसरी. मी तिसरीत आहे. I am in standard third. I am in standard third. पहा, गुरुवारी स्वातंत्र्य दिन आहे. या वाक्यातील प्रत्येक शब्दाला आपण अगोदर क्रम देऊया. गुरुवारी नंबर 1, स्वातंत्र्य दिन नंबर 2, आहे नंबर 3. इंग्रजी वाक्य तयार करत असताना एक नंबरला एक नंबरचा क्रम घ्यायचा, म्हणजे कर्ता घ्यायचा. गुरुवारी नंबर 1, त्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द, कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचा असतो. आहे हे सहाय्यकारी क्रियापद आहे, याला इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. तो क्रम येतो 2 नंबरला. 3 नंबरचा क्रम ते 2 नंबरला घ्यायचं. 1, 3 आणि राहिला नंबर 2. कर्ता, क्रियापद आणि कर्म अशाप्रमाणे शब्द घेऊन इंग्रजी वाक्य तयार करूयात. गुरुवारीला इंग्रजीत काय म्हणायचं? Thursday. THURSDAY, Thursday म्हणजे गुरुवार. नंबर 3ला काय आहे? आहे. आहेला is, IS is म्हणजे आहे. स्वातंत्र्य दिनाला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? Independence Day. INDEPENDENCE, Independence Day. DAY, day म्हणजे दिवस, दिन, स्वातंत्र्य दिन, Independence Day. Thursday is Independence Day.
पाहायचं, आज शाळेला सुट्टी आहे. आज शाळेला सुट्टी होती. पहा, आज शाळेला सुट्टी आहे हे आपण केव्हा बोलतो? सकाळी बोलतो. आज शाळेला सुट्टी होती, दिवसभर सुट्टी होती आणि आपण संध्याकाळी काय बोलतो? आज सुट्टी होती. पहा इथं, आज शाळेला सुट्टी आहे. आज नंबर 1, शाळेला नंबर 2, सुट्टी नंबर 3, आहे नंबर 4. इंग्रजीत वाक्य तयार करण्यासाठी क्रम बदलतो. नंबर 1, त्यानंतर सगळ्यात शेवटचा शब्द नंबर 4, शेवटचा झाल्यानंतर उलट क्रमाने यायचं नंबर 3 आणि नंबर 2. आजला today, TODAY, today म्हणजे आज. आहेला is, today is. शाळेला सुट्टी, थांबा. पाहायचं, आज शाळेला सुट्टी आहे. आहे म्हणजे वर्तमान काळ. आज शाळेला सुट्टी होती, होती म्हणजे भूतकाळ. हे आपण हे वाक्य सकाळी बोलतो आणि दिवसभर सुट्टी भोगल्यानंतर संध्याकाळी काय बोलतो? आज सुट्टी होती. म्हणजे हे भूतकाळ आहे आणि ते वर्तमान काळ. आजला today, TODAY, today म्हणजे आज. आज झाल्यानंतर सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा. आहे साठी is, today is a शाळेला सुट्टी. स्कूल म्हणजे शाळा, SCHOOL school. सुट्टीला हॉलिडे, हॉलिडे. स्कूल हॉलिडे म्हणजे शाळेला सुट्टी. Today is a school holiday. आज शाळेला सुट्टी होती. आजला today, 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 same तसंच येणार आहे, पण काय बदलणार आहे बघा. टुडे, आजला टुडे आणि होतीला वाज, WAS was म्हणजे होता, होती. Today was a school holiday. SCHOOL HOLIDAY, school holiday. Today is a school holiday. Today was a school holiday. पहा, मी उद्या जाणार आहे. उद्या जाणार आहे, अजून उद्या आहे म्हणजे अजून पुढं करणार आहे, म्हणजे भविष्यकाळी वाक्य. हे आहे साध्या भविष्यकाळातील होकारार्थी वाक्य. मीला आय आणि इथं भविष्यकाळी वाक्यामध्ये विल हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. कर्त्यानंतर विल येणार आहे. I will go, I will go tomorrow. TOMORROW, tomorrow म्हणजे उद्या. I will go, will आलं तर क्रियापदाचे पहिले रूप. I will go tomorrow. मी सर्व गणित सोडवले. मीला आय, एक नंबर घेतल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा. सोडवले, सॉल्व, SOLV, solve म्हणजे सोडवणे, SOLVED, solved, सोडवले. हे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे म्हणून ईडी प्रत्यय म्हणजे क्रियापदाचे दुसरे रूप आलेलं आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप सॉल्व, सॉल्व्ड, सॉल्व्ड, ईडी प्रत्यय लागलेला आहे. I solved सर्व गणित. सर्वला ऑल, ALL, all म्हणजे सर्व. ऑल the गणिताला काय म्हणायचं? Maths, MATHS, maths म्हणजे गणित. I solved all the maths. मला थोडा उशीर झाला. I am a little late. LITTLE, little, late, LATE, late म्हणजे उशीर. लिटल लेट म्हणजे थोडा उशीर. I am a little late. मला माहीत आहे. मला आय, माहीत आहेला नो, KNOW, no म्हणजे माहीत असणे. KNOW, no आहे. के आहे म्हणजे कनो म्हणायचं नाही. KNOW, no. No म्हणजे माहीत असणे. I know, मला माहीत आहे. मला माहीत नाही. मला आला I don't, DON'T, don't म्हणजे do not. I don't know, KNOW, know. I know, I don't know. पहा, तुम्हाला इंग्रजी बोलत असताना अडचण येतात, मग काही आपण पाठ करून ठेवायचं आहे. मी हे करणार आहे, मी ते करणार आहे, मी भांडी धुणार आहे, मी कपडे धुणार आहे. मग अगोदर I am going to एवढं तुम्ही पाठ करून ठेवा. I am going to sweep म्हणजे मी झाडू मारणार आहे. मी झाडू मारणार आहेला I am going to sweep. मी भांडी धुणार आहे किंवा भांडी घासणार आहे. I am going to wash the dishes. I am going to wash the dishes. मी कपडे धुणार आहे. I am going to wash clothes. पहा, I am going to, I am going to, I am going to एवढं तुम्ही पाठ करा आणि क्रियापदाचे पहिले रूप येणार आहेत. I am going to wash clothes. मी स्वयंपाक करणार आहे. I am going to cook.